हॅलो फ्रेंड्स, Kanchan's_Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रस्सेदार मटकीची भाजी. तुम्ही पाहू शकतात कलर किती सुंदर आलाय, खायला पण खूप छान लागते. नक्की ट्राय करून पहा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे एक वाटी मी मटकी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची मटकी, अर्धी वाटी खोबर खीस, 3 कांदे घेतलेत बारीक चिरून, 1 टमाटर बारीक चिरलेलं, कोथिंबीर, 1 चमचा जिरे, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला, काळं तिखट 1 चमचा, लाल मिर्च 1 चमचा, अर्धा चमचा हळद. सर्वात आधी आपल्याला एका कुकरमध्ये आपली जी स्वच्छ धुवून घेतलेली मटकी आहे ती घालायची आहे. त्याच्यामध्ये मटकी डुबेल इतकं पाणी घालून अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि आपल्याला कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. आपल्या कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण आपला कांदा भाजून घेऊया. एका तव्यावरती 3 कांदे चिरलेले आपल्याला ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल ॲड करून कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. ब्राऊन कलर झाला पाहिजे. आपला कांदा छान भाजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच कांद्यामध्ये आपल्याला आपण जे टमाटर बारीक चिरून घेतलेलं आहे ते ॲड करायचं आहे आणि अर्धा चमचा तेल ॲड करून त्याला पण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपला कांदा आणि टमाटर छान भाजल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करून तिला छान परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर परतली की त्याच्यामध्येच आपल्याला अद्रक लसूणचं पेस्ट पण आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपला कांदा लसूण अद्रक सगळं व्यवस्थित भाजलेलं आहे. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच तव्यावरती आपल्याला खोबरं भाजून घ्यायचे. खोबरमध्ये पण अर्धा चमचा तेल यूज करा आणि खोबरं व्यवस्थित भाजून घ्या.
खोबरं पण आपल्याला ब्राऊन कलर होईपर्यंत भाजायचे. तुम्ही पाहू शकतात आपलं खोबरं भाजून तयार आहे. आता ह्याला आपण त्याच मसाल्यावरती काढून घ्या आणि हे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात मी कशा पद्धतीने वाटलेलं आहे ते. दुसरीकडे आपली कुकरची शिट्ट्या पण झालेल्या आहेत, कुकर थंड पण झाले. एकदा चेक करून घेऊया मटकी आपली छान शिजली का नाही आहे. तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीची मटकी आपल्याला तयार झालेली पाहिजे शिजून. आता आपण फोडणी देऊन घेऊया. एका कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल ॲड करायचे. तेल छान तापलं की त्याच्यामध्येच जिरा टाकून द्यायचा आहे. जिरा छान तडकला की जे आपण वाटण तयार केलेलं आहे ते वाटण ॲड करून त्याला छान परतून घ्यायचं आहे. कमी गॅसवरतीच परता. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण आपल्याला परतून घ्यायचे व्यवस्थित. हलकंसं वाटण परतल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करा आणि 1 चमचाच आपल्याला गरम मसाला ॲड करायचा आहे. 1 चमचा कांदा लसूण मसाला ॲड करायचा आहे. आता हे मसाले छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर मसाला कोरडा वाटला तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून तुम्ही हे मसाले परतून घेऊ शकता. आता ह्याच्यामध्येच आपल्याला 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा काळा मसाला, काळं तिखट हे पण छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपल्या मसाल्याला कमी गॅसवरती तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. मला थोडासा मसाला कोरडा वाटला म्हणून मी पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात आपल्या मसाल्याने छान कलर सोडलाय, छान तेल सोडलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला उकडून घेतलेली मटकी ॲड करायची आहे आणि ह्या मटकीमध्ये आपण जे कुकरला पाणी टाकून मटकीला उकळी देऊन घेतलेली आहे तेच पाणी भाजीला ॲड करायचं, म्हणजे भाजीला चव छान येते, मटकीची चव राहते, त्याच्यातले पोषक तत्व आपल्याला व्यवस्थित मिळतात. आणि सहसा भाजीमध्ये गरमच पाणी ॲड करा, त्यांना तरी छान येते भाजीला. मी दुसरीकडे पाणी गरम करायला ठेवलं होतं.
तुमच्या रेकॉर्डिंग तुम्ही पाणी ॲड करा. तुम्हाला भाजी घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे, कशा पद्धतीनं पाहिजे तशा हिशोबाने तुम्ही भाजीमध्ये पाणी ॲड करू शकता. तुम्ही पाहू शकतात. आता ह्याच्यामध्येच चवीनुसार मीठ ॲड करून एक वेळेस ह्याला हलवा आणि कमी गॅसवरती 10 ते 15 मिनिट छान उकळी करून घ्या. तुम्ही पाहू शकतात आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे आणि कलर पण खूपच छान आला आहे, खूप छान दिसतोय. घरामध्ये खूप वास पण येत होता भाजीचा. आता आपल्या भाजीमध्ये खूप सारी कोथिंबीर टाकून घ्या आणि गॅस बंद करा. हीच रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Kanchan's Kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.